नमस्कार, एबीपी माझाच्या Christmas स्पेशल कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. ख्रिश्चन धर्मियांचं पवित्र धर्मस्थळ म्हणजे चर्च. त्यातले काही चर्च भव्य बांधकामासाठी प्रसिद्ध असतात, काही नाजूक नक्षीकामासाठी प्रसिद्ध असतात, तर काही चर्चना ऐतिहासिक महत्त्व असतं. काही चर्च हे धार्मिक परंपरांचा समृद्ध वारसा जपणारे सुद्धा असतात. अशाच काही चर्चेसच्या कधीही न ऐकलेल्या खास गोष्टी आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत Christmas च्या निमित्तानं चर्चेतले चर्च या आमच्या खास कार्यक्रमामधून.
पुण्यात जितक्या आनंदात आणि उत्साहात गणेशोत्सव, दसरा आणि दिवाळी साजरी केली जाते, तितक्याच आनंदानं Christmas आणि न्यू इयरही साजरा केला जातो. आपण आज जे पहिलं चर्च बघणार आहोत त्याचं नाव आहे ब्रदर देशपांडे मेमोरियल चर्च. आता तुम्ही विचार करत असाल की या चर्चला मराठी नाव कसं मिळालं.
ब्रदर देशपांडे हे जे होते ते <clears throat> ब्राह्मण गृहस्थ होते आणि पुण्यामध्ये त्यांचं वास्तव्य या ठिकाणी काही काळ राहिलं आणि त्यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला. या चर्चची स्थापना एकोणीसशे सदुसष्ट साली झाली आणि कसबा पेठेतील हे एकमेव मराठी असं चर्च आहे. या ठिकाणी मराठी भक्ती होते.
आता आपण सध्या आहोत मुंबईतल्या कुलाबा परिसरातल्या the Holy name cathedral या चर्चमध्ये. इथे सध्या आपण पाहतोय की इतर चर्चपेक्षा या चर्चचं वैशिष्ट्य असं आहे, या चर्चची स्थापत्यशैली ही लक्ष वेधून घेणारी आहे. आपण जर या चर्चच्या भिंतींवरती किंवा सिलिंगवरती जर पाहिलं तर इथे ख्रिस्ती धर्मग्रंथांमध्ये उल्लेख असलेल्या गोष्टींचं चित्रण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ख्रिश्चन धर्मामध्ये अत्यंत पवित्र असे मानले जाणारे जे संत आहेत त्यांचे पुतळे देखील इथे आपल्याला या भिंतींवरती पाहायला मिळतात. सध्या Christmas चं सेलिब्रेशन सुरू आहे आणि त्याच निमित्तानं इथं विद्युत रोषणाईसुद्धा करण्यात आलेली आहे. या चर्चचं वैशिष्ट्य, ह्या चर्चची स्थापत्यशैली आहे, त्याचबरोबर कॅथेड्रल अर्थातच मुंबईतल्या आणि इथं आसपासच्या परिसरातल्या सगळ्या चर्चची हे चर्च आई म्हणून ओळखलं जातं. ख्रिश्चन धर्मामध्ये या कॅथेड्रलचं अत्यंत महत्त्व आहे. आपल्यासोबत या चर्चमधले इथे फादरसुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ. फादर, इतर चर्चपेक्षा या चर्चचं वेगळेपण काय असतं, काय महत्त्व असतं या चर्चचं?
ही चर्च जे या मुंबई धर्म प्रांताचे कार्डिनल्स आहेत, his eminence Cardinal Oswald Gracias यांचं ते स्थान आहे. आणि त्यामुळे या चर्चला सर्व मुंबई धर्म प्रांतातील जी रोमन चर्चेस आहेत कॅथलिक, त्या चर्चची आई असं म्हणतात. आणि म्हणूनच या चर्चची एक खुर्ची आहे, त्याला कथिड्रा म्हणतात. कथिड्रा म्हणजे चेअर किंवा खुर्ची आणि त्याचा सांकेतिक अर्थ म्हणजे अधिकार. आणि जी काही शिकवण आम्हाला दिली जाते ती कार्डिनल यांच्यामार्फत दिलेली जाते आणि हे या चर्चचं एक महत्त्वाचं विशेष आहे. आणि तसेच हे चर्च हे कॅ हेरिटेज म्हणून त्याचा समावेश आहे आणि महाराष्ट्र सरकारने त्याची नोंद घेतलेली आहे.
फादरने ज्या पद्धतीने सांगितलं तसं हे चर्च जे तुम्ही पाहताय या चर्चची जागतिक वारसा स्थळ म्हणून सुद्धा नोंद घेण्यात आलेली आहे. जागतिक वारसा स्थळांमध्ये या चर्चचा समावेश आहे.
आत्ता मी आहे ते मिलाग्रिस चर्च आहे आणि या चर्चचा एक वेगळा इतिहास आहे. अगदी अठराशे सालामध्ये हे चर्च जे आहे ते बांधलं गेलेलं आहे. हा नेमका इतिहास काय आहे, याचं महत्त्व कसं आहे रत्नागिरीच्या दृष्टीनं या चर्चचं, ते मी इथल्या फादरकडून समजून घेणार आहे. फादर, तुमचं एबीपी माझामध्ये स्वागत आहे. या चर्चचा इतिहास कसा आहे नेमका?
अ, नमस्कार, तुमचं स्वागत आहे मिलाग्रिस चर्चमध्ये. अ, आमचे जे रेकॉर्ड्स आहेत त्याच्यामध्ये अठराशे साठमध्ये ह्या चर्चची स्थापना झाली असं आम्हाला कळून आलेलं आहे. अ, नेमका इतिहास असा नोंदवून ठेवलेला नाही आहे, पण अ, ह्या भागातला, कोकण भागातला जो आपण इतिहास पाहतो की अ, अठराशे साठ ह्या दरम्यान ब्रिटिश आणि युरोपियन जे ताकद आतमध्ये येत होती त्यांना पण सगळ्या ठिकाणी अ, जिंकून घ्यायचा प्रयत्न करत होते. आणि तेव्हाच त्याच्यावेळी आपण पाहतो की मराठा साम्राज्यसुद्धा होतं आणि मराठी सैन्यांना जास्त करून त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी, त्यांच्या लढाईमध्ये त्यांचे जे स्किल्स आहेत ते त्यांचे त्यांच्यामध्ये उन्नती करण्यासाठी गोव्यामध्ये जे पोर्चुगीज लोक होते त्यांना हर्णेला बोलवलं होतं. आणि त्यानंतर माझा अंदाज असा पण आहे की रत्नागिरीमध्ये सुद्धा जिथे अ, मराठा सैन्य वगैरे होतं त्यांनासुद्धा ट्रेनिंग देण्यासाठी बोलवलं. त्याचप्रमाणे त्यांचा जो धर्म आहे तो धर्मसुद्धा जगण्यासाठी त्यांना जागा दिली गेली आणि अ, तिथे तुमचं चर्च बांधा तुम्ही आणि तुमचे जे धार्मिक जीवन आहे ते सुद्धा तुम्ही सोडू नका, अ, ह्यासाठी त्यांना आधार दिला गेला. आणि ह्याचमध्ये अ, अ, माझी अशी समजणूक आहे की जसं हर्णेमध्ये चर्च आहे तसं हे रत्नागिरीमध्ये चर्चसुद्धा बांधलं गेलेलं आहे. हे जे चर्च आहे अ, हे माता मरिया जी येशूची आई होती त्यांच्या नावाने बांधलेलं आहे.
तर हा ह्या चर्चचा इतिहास आहे किंवा या चर्चशी जोडल्या गेलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Maza, रत्नागिरी.
पुण्यातलं जे दुसरं चर्च आपण बघणार आहोत त्याचं नाव आहे पंचहौद मिशन किंवा पवित्र नाम देवालय म्हणून ज्याला ओळखलं जातं ती हीच जागा. या गुरुवार पेठेतल्या चर्चमध्ये तुम्ही आल्यानंतर सगळ्यात पहिले तुमचं लक्ष जाईल ते म्हणजे इथल्या एकशे तीस फूट उंच मनोऱ्याकडं. त्याच्या आतमध्ये आठ बेल्स आहेत किंवा घंटा आहेत आणि त्या घंटा ह्या Christmas, न्यू इयर असे काही जेव्हा स्पेशल ओकेजन्स असतात तेव्हा वाजवून सेलिब्रेशन्स केली जातात.
ह्या इथल्या प्रत्येक वस्तू अगदी अँटिक अशा आहेत ज्या बघण्यासारख्या आहेत. आणि विशेष म्हणजे या चर्चला एकशे तीस फुटाचा मनोरा शेजारी पाहायला मिळतो, ज्याला आपण बेल टॉवर असं म्हणतो. आणि त्याच्यामध्ये आठ स्वरांच्या घंटा आहेत आणि ज्या घंटा आपण प्रत्येक सणाला त्याच्यावर विविध प्रकारची गाणी वाजवली जातात. जेव्हा राष्ट्रीय सण असतो सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट ह्या दिवशी त्या ते विशेष करून राष्ट्रगीत त्याच्यावर वाजवलं जातं.
नाताळ निमित्त सांगली शहरातील अनेक चर्च देखील सजलेले आहेत. आपण सांगलीमधील एका सर्वाधिक जुन्या चर्च समोर सध्या उभे आहोत. हे जर आपण चर्च जर पाहिलं तर या चर्चची स्थापना आहे ती जवळपास सहा चार अठराशे सत्याऐंशी म्हणजे जवळपास एकशे छत्तीसहून अधिक वर्ष या चर्चला या ठिकाणी उभा करून झालेला आहे. त्यामुळं सर्वाधिक जुनं चर्च म्हणून या चर्चची ओळख आहे. या चर्च जर आपण रचना जर पाहिली तर आपण आपण पाहिलं जुन्या पद्धतीनं या ठिकाणी सागवानी लाकडा लाकडामध्ये पूर्णपणे या चर्चची उभारणी करण्यात आली. आपल्यासोबत या चर्चचे चेअरमन आहेत, आपल्यासोबत प्रोग्राम कमिटी मेन जे सदस्य आहेत. तुमचं नाव सांगा, चर्चबद्दल काय माहिती आहे?
मी शिरीष काळे, प्रोग्राम कमिटी अध्यक्ष आहे आणि या चर्चमध्येच माझा लहानपणापासूनचा संपर्क आलेला आहे. आणि हे चर्च सहा चार अठराशे सत्याऐंशी पासून या ठिकाणी या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आणि हे चर्च दगडी बांधकामामध्ये असून पूर्णतः सागवानी लाकडामध्ये ते वरचं रूपकाम केलेलं आहे आणि एक उत्तम अशी वास्तू, ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी या सांगली शहराला उपलब्ध झालेली आहे.
तर हे अशा पद्धतीनं सांगली शहरातील सर्वाधिक जुनं चर्च आहे. या चर्चची जी ओळख जी दगडी बांधकाम आणि सागवानी लाकडामध्ये या चर्चची उभारणी केली आणि आजही जवळपास गेल्या एकशे छत्तीस वर्षापासून या ठिकाणी प्रार्थना आणि अनेक कार्यक्रम होतात आणि आजही हे चर्च दिमाखात उभं असलेलं आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन योगेश सोबत कुलदीप माने, ABP Majha, सांगली.
आम्ही Christmas निमित्त अ, अशा अनोख्या चर्चला भेट देतोय ज्याच्या कहाणी, ज्याच्या गोष्टी काही निराळ्या आहेत. त्यापैकीच आम्ही एका अशा चर्चमध्ये आलो आहोत, मुंबईतील बँड्रामध्ये सेंट अँड्रूज या चर्चमध्ये. या चर्चची एक अनोखी गोष्ट म्हणजे या चर्चला यंदा चारशे दहा वर्ष पूर्ण होत आहेत.
कॅमेरा पर्सन मनोज जयस्वालसह मी Anjali Tandale, Saint Andrew Church, Mumbai.
आपण आता पुण्याच्या चर्चमध्ये आलोय, ते इथलं सर्वात जुनं चर्च आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. सतराशे ब्याण्णव साली या चर्चची स्थापना झाली आणि त्यासाठी पेशव्यांनी स्वतः मदत केली होती. आता तुम्ही असा विचार करत असाल की पेशव्यांनी असं का केलं, तर अठराव्या शतकात पेशवे आणि पोर्तुगीज यांचे व्यापारी, राजकीय असे वेगवेगळे संबंध होते. त्यावेळी पेशव्यांच्या सैन्यामध्ये डॉम मिंगेल दी नोरोन्हा नावाचा एक अधिकारी काम करत होता. त्यांनी पेशव्यांकडे अशी मागणी केली की माझ्या ख्रिस्ती बांधवांसाठी प्रार्थना करायला जागा नाहीये. आणि तेव्हाचं सगळं कारभार बघणारे म्हणजे सवाई माधवराव पेशवे यांनी त्यांच्यासाठी एक जागा दिली आणि तिथं चर्चची स्थापना झाली. क्वार्टर गेट जवळ हे चर्च आहे आणि क्वार्टर गेट म्हणजे पुण्याचं प्रवेशद्वार असं त्याला म्हटलं जायचं.
सुरुवातीला वसई किल्ल्यामध्ये सात चर्चेस होती. इसवी सन सोळाशे सहा साली हे चर्च पोर्तुगीजांनी शेवटचं बांधलेलं चर्च, दया माता चर्च, मर्सिस.
नाताळ सणाचा सर्वत्र उत्साह बघायला मिळतोय. चर्चला आकर्षक आणि अशी वेगळी सजावटही करण्यात आली आहे. नाशिकमध्ये देखील जवळपास सात ते आठ चर्च आहेत, मात्र यामध्ये ब्रिटिशकालीन आणि ऐतिहासिक म्हणून ओळखला जाणारा संत आंद्रिया चर्च, शरणपूर रोड असलेला हा चर्च जो आहे तो विशेष चर्चेत असा ठरत असतो आणि याला कारण ठरत असतो ते म्हणजे या चर्चची वास्तुकला. आपण जर बघितलं तर दगडी असं हे बांधकाम आहे आणि एक अठराशे त्र्याण्णव साली याची स्थापना ही करण्यात आली होती. यासाठी फक्त एकोणतीस हजार रुपये एवढा खर्च हा आला होता. मुंबई धर्म प्रांताने यासाठी पुढाकार हा घेतला होता. या चर्च समोरच एका मोकळ्या जागेमध्ये संत आंद्रिया शाळा होती आणि तिथे दोन घाणे हे तयार करण्यात आले होते. तिथे चुना हा कालवला जायचा, बैलाच्या माध्यमातून तो मळला जायचा आणि चुना आणि दगड यापासून याचं मिश्रण करत हा चर्च जो आहे तो बांधण्यात आलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर अठराशे त्र्याण्णव साली याची स्थापना करण्यात आली आहे, मात्र आजही हा चर्चचं बांधकाम जे आहे ते पक्का असं बांधकाम आहे, आजही ते टिकून आहेत. या बांधकामासाठी जवळपास दोनशे कारागिरांनी मेहनतही घेतली होती आणि आठ महिन्यांमध्ये हे बांधकाम जे आहे ते पूर्ण झालं होतं. इतर याचं जे साहित्य आहे ते थेट घोड्यावरून आणलं जायचं असं बोललं जातं. आपण जर बघितलं तर यासाठी म्हणजे या चर्च हे वेगळेपण असं आहेत आणि या चर्चमध्ये म्हणजे जवळपास सात दिवस नाताळच्या काळामध्ये वेगवेगळे उपक्रम हे पार पाडले जातात, धार्मिक कार्यक्रम हे पार पाडले जातात आणि जवळपास आठवडाभर इथे वेगवेगळ्या कार्यक्रमांची अशी रेलचेल जी आहे ती बघायला मिळते. संत आंद्रिया चर्च वास्तुकलेचं असं हे वेगळेपण आहे. ऐतिहासिक आणि ब्रिटिशकालीन असा हा चर्च आहे. कॅमेरामॅन मयूर बारगजेसह प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.